नमस्कार मित्रांनो, मी मारुत म्हात्रे तुमच्यासोबत आज पुन्हा एकदा. आणि आजचा आमचा ब्लॉग आहे काजूच्या हाट्या. आणि काजूच्या हाट्या भुजायला आम्ही आलेलो आहोत. बऱ्याच आमच्या काजूच्या हाट्या आहेत, तर चला तुम्हाला दाखवतो कशा काजूच्या हाट्या आणि कोकणी भुजण्याची पद्धत आणि कशी मजा येते ती. चला जाऊया.
आणि मित्रांनो, पाऊस पडत होता, त्याच्यामुळे काय आमची लाकडं जळत नव्हती. आणि थोड्या वेळानंतर पाऊस गेला, त्याच्यानंतर आम्ही सगळीजणं निसर्गाचा आनंद घेत घेत काजू भुजण्याला डबल सुरुवात केली. आणि बघू शकता काजू भुजण्याची पद्धत, एक पत्र्याचा घमेल घेतलेला आहे, म्हणजे टोप घेतलेला आहे आणि त्या टोपामध्ये सर्व काजू टाकले, काजूच्या बिया टाकलेल्या आहेत. कारण ती काजूच्या बिया करपायला नको आणि कुठे पण जायला नको, त्याच्यासाठी हा ही भाजण्याची पद्धत आहे, कोकणी पद्धत. तर चला बघूया. आणि मला तर खूपच टेन्शन आलं होतं, कारण पाऊस पण एवढा पडत होता आणि एवढे काजू बोलल्यावर ते काजूच्या बिया कधी बुजून व्हायच्या. तरी पण आम्ही न घाबरता काजू भुजण्यास सुरुवात केली आणि आमचे काजू होत होते. तर बघू शकता आता थोड्याच वेळात आमचे काजू होणार आहेत भुजून.
चिंग चॉंग चायनीज आणि काजू चायनीज भेल करत आहे आम्ही.
आता वास येणार.
आणि लोकांनी नुसते आमची तर बघत आहे, काजूचा वास निसता गावभर पसरलेला आहे. काय पण आम्ही कोणाला काय द्यावाच नाही, आमचे नांदी का लागू नका, आम्ही एकटेच खाणार आहे. आणि तो वारा पण जाम सुटला आहे, पाणी पण येते मधीतनच, पण आम्ही काजू भेटल्याशिवाय काय राहायचं नाही. तर चला भुजूया आपण काजू आहेत ते.
गरम आहे.
सो फायनली हा बघा, हा काजूच्या हाटी भुजून या हाट्या भुजलेल्या आहे इथे आणि या अर्ध्या भुजत ठेवलेल्या आहेत डबल एकदा. आणि हा भुजून फायनल त्याच्या आतमधीतनं आम्ही हा काजू काढलेला आहे. काजू मी आता खात आहे आणि एकदम मस्त लागत आहे खायला भुजलेला काजू. गरमच्या गरम आहे तो आता. आणि पावसाळ्यात काजू खाण्याची पण एक मजा गरम गरम वेगळीच आहे. चला तुम्हाला अजून दाखवतो फोडलेल्या. बघू शकता काजू कसे अख्खेचे अख्खे काढलेले आहेत. ती पण एक कला आहे आणि ते दगडाने फोडायला लागतात. बघूया आपण दुसऱ्या आता करून घेऊया.
आणि मित्रांनो बघू शकता पाणी पडत आहे आणि आमच्या काजूच्या हातांची सगळी वाट लागलेली आहे, तरी पण आम्ही काय थांबणार नाही. बघू शकता आम्ही टोपली झाकून सगळा केलेला आहे. पाणी बघू शकता, पाण्याचा नजारा तुम्ही बघितला असेल. इस्तू भिजलेली आहे आमची सगळी वाट लागलेली आहे पाण्यामुळे. आम्ही आता इस्तू लावत आहोत.
A few moments later.
तर मित्रांनो पावसाचा आनंद घेताना काजू फोडलेले आहेत आणि बघू शकता खूप असे काजू काढलेले आहेत फोडून आणि आता आम्ही खाणार आहोत. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.